सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या नऊ किंवा दहा दिवसामध्ये आपण आपल्या कुलदेवीची जी काही सेवा उपासना करतो त्याला आपण कुलदेवीचा कुलाचार करणं म्हणतात. प्रत्येकजण आपापल्या घराण्याच्या चालीरीतीनुसार किंवा परंपरेनुसार हा कुलाचार पार पाडत असतो. यामध्ये देवीची ओटी भरणे हा सुद्धा एक कुलाचाराचाच भाग आहे. आपण आपल्या घरी घट बसवत असू किंवा नसू तरी पण घरच्या घरी किंवा मंदिरात जाऊन आपण या काळामध्ये देवीची ओटी अवश्य भरावी, जेणेकरून आपल्या मनातील इच्छा कुलदेवी नक्कीच पूर्ण करते आणि मुख्य म्हणजे आपल्याला कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर कायम राहतो. चला तर बघा, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरच्या घरी किंवा मंदिरात जाऊन आपण आपल्या कुलदेवीची ओटी नियमानुसार कशी भरावी, नवरात्रीमध्ये ओटी कशी भरायची, कधी भरायची आणि ओटी का भरायची, ताई का ओटी भरावी लागेल, ही अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसेच कुलदेवीची ओटी भरायची म्हटली की तुमचे बरेचसे बारीक सारीक प्रश्न त्यामध्ये येत असतात. त्यामध्ये हा व्हिडिओ जेणेकरून तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये मिळतील. चला तर मग कुलस्वामिनीचे नाव घेऊन आपण या व्हिडिओला सुरुवात करू. सर्वात पहिल्यांदा तर आपण हे जाणून घेऊया, नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलस्वामिनीची ओटी नेमकी कधी भरावी. बघा, हा पहिला नियम आपल्याला सांगतो की नवरात्रीमध्ये अगदी कोणत्याही दिवशी आपण कुलदेवतेची ओटी भरली तरी चालते. म्हणजेच काय तर घटस्थापनेपासून ते दसऱ्यापर्यंत, म्हणजेच घटस्थापना ते विसर्जनापर्यंत जेव्हा तुमची इच्छा होईल तेव्हा त्यातल्या कोणत्याही एक दिवशी एक दिवस तुम्ही निवडायचा आणि आणि ओटी भरायची. पण दुसरा नियम आपल्याला हे सांगतो की नवरात्रीमध्ये सातव्या माळेपासून पुढे देवीची ओटी भरावी. याचं कारण सुद्धा तसंच आहे. आपण गौराईची ओटी कधी भरतो? जेव्हा त्याची पाठवणी करायची वेळ येते तेव्हाच. तेव्हा किंवा आपल्या दररोजच्या जीवनामध्ये सुद्धा काही सणवार असेल किंवा ठ काही ठराविक दिवस असतील तेव्हा आपण माहेरवासिनी माहेरी राहायला जातात तेव्हा त्यांची पाठवणी करण्याची वेळ होते तेव्हाच त्यांना ओटी भरली जाते. तसेच किंवा तिला साडी चोळी कधी देतो तर तिची पाठवणी करायची वेळ येते तेव्हाच तिला आपण साडी चोळी आणि ओटी भरतो. तसेच आपण सातव्या माळेपासून पुढे भरावी, कारण तो असतो नवरात्रीचा उत्तरार्ध. आपण कुलस्वामिनी आपल्याला सोडून कधी जात नाही, तर ती आपल्या घरामध्ये निवासस्थान करत असते, म्हणजेच तीच कायमस्वरूपी राहते. पण एक नियम आहे, देवीचं न नवरात्रीमध्ये जे काही देवीतत्व असतं ते जास्त प्रमाणात सक्रिय असतं. त्यामुळे जेव्हा नवरात्राचा उत्तरार्ध होण्याची वेळ येते किंवा सांगता करण्याची वेळ येते तेव्हा आपण सातवी माळ किंवा आठवी माळ किंवा नववी माळ यातल्या कोणत्याही एक दिवस निवडून देवीची ओटी भरू शकता.
तुमच्या घरी घट बसले असतील तर घटासमोर तुम्ही ओटी भरा. घटाच्या इथे तुमच्या देवघरामध्ये कोणत्याही एका देवीची तर मूर्ती किंवा फोटो असतो तो देवाऱ्यासमोर तुम्ही ओटी भरा आणि आपल्या घरीच किंवा जमल्यास तुमच्या ग्रामदेवतेची किंवा तुमच्या जवळपास कुठे देव देवाचं मंदिर असेल तेथे जाऊन सुद्धा तुम्ही ओटी भरू शकता. तसेच देवीची ओटी ही तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही तुम्ही ओटी भरू शकता. तर आता बघा, कुलदेवीचं रक्षण आपल्याला प्राप्त करून घ्यायचं असेल तर त्यासाठी आपल्याला ओटी भरायची आहे. आपल्या मनातल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी. आता ओटी कशी भरायची तर सर्वप्रथम तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये बघा तुम्हाला एक साडी ठेवायची आहे. ठीक आहे, शक्यतो देवीच्या ओटीमध्ये नऊवारी साडी ठेवली जाते, तर ती साडी बऱ्याचपैकी तुम्हाला छान अशी उघडून ठेवायची आहे. घडी जी आहे ती थोडीशी उघडून ठेवायची आहे आणि देवीला जी आपण साडी अर्पण करतो ती सुती किंवा रेशमी असावी, कारण या सुती आणि रेशमी धाग्यामध्ये देवतांकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची, धरून ठेवण्याची क्षमता जी असते ती इतर धाग्यांपेक्षा जास्त असते. म्हणून ओटीतली साडी नऊवारी किंवा ती रेशमी सुती असावी, काठपदरी असावी. या गोष्टी आहेत साडी घेण्यासाठी, ह्या आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. किंवा तुम्ही खण देताय म्हणजे ब्लाऊज पीस देताय तर ब्लाऊज पीस पण शक्यतो अशा पद्धतीचाच असावा, जसं रेशीम सुती वगैरे आणि थोडंसं काठ असलेलं असावं. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे सहावारी साडीपेक्षा नऊवारी साडी का अर्पण केली जाते, कारण नऊवारी साडीला नऊ वार असतात, नऊ स्तर असतात. हे देवीचे कार्य करणारे नऊ रूप जे आहेत ते दर्शवत असतात. म्हणून नऊवारी साडी अर्पण कर करणे हे दे जास्त महत्त्वाचे आहे. यानंतर दुसरी गोष्ट, साडीचा रंग जो आहे तो काळा किंवा निळा डार्क नसावा अ नसावा. तुम्ही शक्यतो ओटीमध्ये बघा लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा, गुलाबी अशा रंगाची साडी तुम्ही घेऊ शकता किंवा निवडू शकता. ताटामध्ये आपल्याला अशी साडी जी आहे तर ती ठेवायची आहे. त्यानंतर त्याच्यावर आपल्याला खण किंवा ब्लाऊज पीस ठेवायचा आहे. त्यानंतर संपूर्ण पाण्याने भरलेला एक नारळ ठेवायचा आहे. त्यानंतर सुपारी, हळकुंड, बदाम आणि खारीक या गोष्टी तुम्हाला ठेवायच्या आहेत. एक रुपयाचं नाणंसुद्धा या यामध्ये ठेवायचं आहे. तुम्ही अकरा रुपये, एकवीस रुपयेसुद्धा ठेवू शकतात. हिरव्या किंवा लाल बांगड्या, त्यानंतर गजरा, आपल्या घरचे थोडेसे तांदूळ, त्यानंतर शृंगाराचे जे दागिने आहेत ते तुम्ही त्यात ठेवू शकतात. अकरा एकवीस म्हणजे बघा मणी, मंगळसूत्र, जोडवे, कानातले, टिकली, बांगड्या, नेलपंट, कंगवा, मेहंदी, कोन वगैरे ज्या काही आपल्या शृंगार शृंग शृंगार किंवा आपल्याला वस्तू आहेत त्या तुम्ही ठेवू शकतात आणि इतरही गोष्टी वस्तू ठेवू शकतात. आता ओटी अर्पण करताना नारळाच्या शेंडी जी आहे ती देवीकडे असली पाहिजे. त्यानंतर ओटीमध्ये विडासुद्धा ठेवला जातो. विडा म्हणजे बघा, जे आपण पान खातो त्या पानाचा विडा बनवला जातो आणि तो देवीला अर्पण करायचा असतो किंवा त्यातलं तांबूल असंही म्हणतात त्याला. तर हा जो विडा आहे ते तुम्हाला तेथे देवीच्या मंदिरात जाऊन सुद्धा तुम्ही विडा तयार करू शकतात, अगदी सहजासहजी मिळून जातो. यासोबतच बघा, तुम्ही एक फळ पण ठेवू शकता, केळी म्हणा, सफरचंद म्हणा, तुम्हाला जी आवडेल तो फळ तुम्ही ठेवू शकतात. प्रथम तुम्ही स्वतःला हळदी कुंकू लावून घ्या. त्यानंतर आपल्या कुलदेवीच्या टाकाला, फोटोला, मूर्तीला प्रथम हळदी कुंकू लावा. त्यानंतर ओटीच्या साहित्यामध्ये आपण देवीसाठी घेतलेली फुलं, फळांचा हार, गजरा किंवा वेणी देवीला अर्पण करायचा. मात्र देवघरामध्ये देवीचं रूप असेल तर आपल्याकडून हलता कामा नये. त्यानंतर ताटाला तुम्हाला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायच्या. नंतर बघा, ओटीमध्ये आपण एक धान्य ठेवलेलं असतं, ते म्हणजे तांदूळ किंवा तांदूळ एखाद्या परातीमध्ये किंवा ताटामध्ये ओतायचे, जेणेकरून ओंजळीमध्ये आपल्याला ते व्यवस्थित घेता येईल. वाटीभर किंवा जास्त पण घेऊ शकता. तांदूळ म्हणजे खूप जास्त काही नसतात, तरीही आपल्याकडून जेवढ्या वेळेस ते ओंजळीत घेता येईल तेवढ्या वेळेस घ्यायचे, तीनदा किंवा पाचदा करून, आणि ते देवीसमोर न्यायचे, पुन्हा ताटामध्ये टाकायचे, देवीसमोर न्यायचे, पुन्हा ता ताटामध्ये टाकायचे आणि त्यावेळेस देवीचा जय जयकार करत राहायचा. जसं की बोल अंबाबाईचा उदो उदो, नाहीतर मग आई राजा उदो उदो असंही तुम्ही जप किंवा जय जयकार करू शकता. जशा पद्धतीने तुम्हाला करायचं त्या पद्धतीने तुम्ही जय जयकार करू शकता. तांदूळ पहिल्यांदा ओटीच्या स्वरूपात तुम्ही देवीसमोर न्यायचे आणि पुन्हा खाली ताटामध्ये ठेवायचे. नंतर शेवटी संपूर्ण ताट ओटी सकट घेऊन देवीसमोर न्या. म्हणजे तुम्ही काय करायचं, एकदा धान्याने ओटी भरून झाली की ते सगळं साहित्य तसं भांड्यासह उचलायचं. म्हणजे तुम्ही ताटात ठेवलेलं असेल किंवा परातीत ठेवलेलं असेल किंवा टोपलीमध्ये ठेवलेलं असेल तर ती तशीच उचलायची, ती टोपली परत ती देवीसमोर न्यायची, म्हणजे आपल्या छातीच्या लेवलपर्यंत न्यायची आणि देवीसमोर आपल्याला न्यायची असते, पुन्हा खाली ठेवायची असते. आणि ही सगळी ओटी तुम्ही तीनदा पाचदा करून देवीसमोर न्या, पुन्हा खाली ठेवा, अशा पद्धतीने करून देवीची संपूर्ण ओटी भरून घ्या. ही ओटी भरताना सुद्धा तुम्हाला देवीचा जय जयकार करायचा करायला विसरू अजिबात विसरू नका. पानाचा विडासुद्धा तुम्ही देवीच्या मूर्तीसमोर जवळ फोटोसमोर ठेवू शकता. देवीकडून चैतन्य मिळावे मनामध्ये तुम्ही देवीला अगदी मनापासून प्रार्थना करा की हे देवी, अगं मला तुला ओटी माझ्या यथाशक्तीने अर्पण करत आहे, तरी माझ्या काही इच्छा असतील तर आपल्या जे काही इच्छा असतील त्या तुम्ही तुम्ही त्यांना सांगायच्या. अगदी तुम्ही मनापासून काही प्रार्थना केली, माझ्या घरामध्ये सुख शांती भरभराट नांदू दे, काही चूक भूल माझ्याकडून झाली असेल तर देवी आई मला माफ कर, कारण आपण माणूस आहे, कधी कधी चुका होऊन होत असतात. तर अशा प्रकारे तुम्हाला ही अगदी सोप्या पद्धतीने ओटी भरायची आहे. तर तुम्ही तुमच्या कुलदेवीची ओटी घरच्या घरीसुद्धा भरू शकता. जर मंदिरात ओटी अर्पण केली ते आपण तिथेच अर्पण करतो, त्या बदल्यात आपल्याला एक तर प्रसाद मिळतो किंवा देवीचा हार वगैरे मिळत असतो, ते आपण घरी येऊन देवाऱ्यामध्ये ठेवू शकतो. पण समजा तुम्ही घरी ओटी भरली तर त्या वस्तूचं काय करायचं?
तर ओटीतले जे शृंगाराचे दागिने, साडी वगैरे ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या घरातील महिला वापरू शकतात, त्या आपण आपण वापरायच्या. खायच्या गोष्टी घरातल्या सगळ्यांनी प्रसाद म्हणून खायच्या आणि दक्षिणा जी काय आहे ती वापरू नका. ती तुम्ही एक एखाद्या जवळपास मंदिरा असेल तिथे तुम्ही दानपेटीमध्ये सुद्धा टाकू शकता. सगळ्या वापरायच्या वस्तू ज्या आहेत त्या तुम्ही तुम्ही वापरू शकता, पण देवीला आपण अर्पण केलेल्या वस्तू मासिक पाळीमध्ये आपण वापरू नये, ही गोष्ट मात्र लक्षात ठेवा. आणि ओटीच्या हिरव्या बांगड्या लहान असतील तर त्या आपण तुळशीला पण घालू शकतो. ओटी भरून झाल्यानंतर काय करायचं, पाण्याने एक चौकोन काढायचा, म्हणजेच काय तर आपल्या बोटांना थोडंसं पाणी लावायचं आणि त्याने चौकोन काढून घ्यायचा. जो आपण नैवेद्य ठेवायचा आहे, ठेवायच्या वेळीसुद्धा काढत असतो, त्यांच्यावर आपल्याला सिध्याचे ताट ठेवायचे किंवा सिधा, म्हणजे काय तर सिधा देवीची ओटी भरताना अवश्य अर्पण केला जातो. त्याशिवाय देवीची ओटी ही अपूर्ण मानली जाते. शिध्यामध्ये गव्हाचे पीठ, हरभऱ्याची डाळ किंवा बेसन पीठ तर ते पण पाहिजे. हरभऱ्याची डाळ, दोन तीन लाल सुक्या मिरच्या, मीठ, गूळ, तेल, साधारणतः नैवेद्य तयार झाला पाहिजे. इतक्या प्रमाणामध्ये आपल्याला हे सगळं साहित्य घ्यायचं. हा आपण कोरडा कोरडा शिदा सुत कोरडा शिदाही देऊ शकता किंवा सुतक किंवा विटाळ नसतो, त्यामुळे आपण देवीला हा शिदा ठेवावा कोरड्या अन्नाच्या स्वरूपामध्ये. बघा, तुम्हाला यातून हे एकच सांगायचं आहे की तुम्ही जर घरी ओटी भरा किंवा मंदिरात जाऊन ओटी भरा, पण तुम्हाला त्यामध्ये शिदा हा आवश्यक ठेवायचा असतो. जर आता घर घरी तुम्ही ओटी भरली असेल किंवा ओटीतला शिदा असेल तो पदार्थ पुन्हा अन्नपदार्थामध्ये टाकून वापरू शकता किंवा एखाद्या गरिबाला अन्नदान अन्नदानही करू शकता. आणि मंदिरात सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे तर तिथलं नेमकं वातावरण कसं आहे, तिथं नेमक्या काय पद्धती आहेत त्यानुसार तुम्ही तेथे जाऊन बघा आणि ते तुम्ही तिथे शिदा देऊ शकतात. बघा, नवरात्रीमध्ये परड्या भरून आपण हा कोरडा शिदा सुद्धा प शिदा देऊ शकतो. हा शिदा तुम्ही ओटी भरल्यानंतर देऊ शकतात किंवा ओटी भरल्याच्या आधीही देऊ शकता. तर आपण सुंदर अशी ओटीबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे आणि तुम्हाला नक्की समजले असेल. ते चला, ओटी भरताना काही गोष्टी लक्षात ठेवूनच आपण ओटी भरायची आहे. यथाशक्तीने तुम्ही ओटी भरा, पण ती मनापासून भरा. कोणी सोन्या चांदीचे दागे देत देत किंवा कोणी महागडी वीस तीस हजाराच्या साड्या देत नाही. कोणी सोन्याचं मुकुट देतं, कोणी चांदीचं काही देतं, पण देवीला दान करतं ओटीमध्ये. पण एवढं त्यांनी तेवढं मोठं केलं पाहिजे त्यांना देवी पावणार आहे असं काही नाही. तुम्ही एक छोटासा ब्लाऊज पीसही देऊन आपण देवीची ओटी भरू शकता. देव माझ्यावर पावणार नाही असं नाही आहे की आपण देवीला फक्त ब्लाऊज पीसच दिलं आहे म्हणून. म्हणून देवीला आपण जे काही ओटी भरणार आहे ती मनापासून भरा. मनापासून कुठलीही गोष्ट केली की मग देवी आई आपल्या यातला हकेला नेहमीच धावून येते. म्हणून यथाशक्तीने तुम्हाला ओटी भरायची आहे.
अगदीच ज्यांना या प्रकारातली साडी किंवा वस्त्र घेणे शक्य होणार नाही त्यांनी नवीन कोऱ्या ब्लाऊज पिसाने किंवा तुम्हाला माहिती असेल देवीला एक लाल रंगातली चमकदार ओढणी किंवा तिला चुनरी असेही म्हणतात, ती सुद्धा तुम्ही दे वस्त्र स्वरूपात देवीला अर्पण करू शकता किंवा त्यानेही तुम्ही देवीची ओटी भरू शकता. समजा तुम्हाला कधी नाईलाजाने नारळ उपलब्ध नाही झाला तरी तुम्ही एखादं फळ किंवा सुपारी वापरली तरीही चालेल. तसेच ओटीमध्ये लिंबूही ठेवतात. आपल्याला एक वाटी धान्य लागतं, त्यामध्ये प्रामुख्याने आपण तांदळाचा समावेश करावा. न तुटलेले अख्खे तांदूळ असावेत. या <clears throat> तांदूळ तांदूळच का घेतले जातात तर तांदूळ हे पूर्ण अन्न मानलं जातं आणि धार्मिक मान्यतेनुसार पृथ्वीवर तयार झालेलं सगळ्यात पहिलं धान्य म्हणजे तांदूळ. म्हणून ओटी भरण्यासाठी साधारणतः बरेच जण असेही विचारतात की देवांच्या पूजेमध्ये तांदळाचाच वापर का होतो? त्यासाठी पौराणिक कथा देखील सांगितली जाते. तांदूळ हा एक धान्याचा प्रकार आहे, त्याला शांतीचं प्रतीकही म्हणून बघितलं जातं. त्याचा पांढरा रंग म्हणून त्यामुळे सुद्धा देवीची ओटी भरायची असेल किंवा लग्न अक्षता असतील, देवपूजेमध्ये का होईना तांदळाचा वापर जास्तीत जास्त केला जातो. साधारणतः तुम्ही दोन्ही हाताच्या ओंजळीमध्ये मावेल एवढे धान्य तुम्ही ओटी भरण्यासाठी वापरू शकता किंवा याहूनही जास्त घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता, म्हणजे एक वाटू तांदूळ घेतले तरीही चालतील. देवीला आवडणारा रजोगुणी पानाचा विडा तुम्ही घ्यायचा आहे. एक पानाचा विडा घेताना सुद्धा त्यामध्ये सुपारी किंवा तंबाखू नसली पाहिजे हे तुम्ही पाहून घ्यायची आहे. यामध्ये तांबूल तांबूल किंवा पाण्याच्या विड्यामध्ये शक्यतो बडीशोप असेल किंवा मग गुलकंद लावलेलं असेल अशा पद्धतीचाच तुम्ही तो विडा घ्यायचा आहे. समजा तुम्हाला विडा बनवायचा बनवायला जमत नसेल तर तुम्ही विड्याच्या पाण्यावर फक्त थोडीशी बडीशोप किंवा खडीसाखर त्यावर ठेवली तरी चालेल. फक्त विड्याचं पान ह्या ओटीच्या साहित्यामध्ये ठेवलं ठेवावं लागेल. बघा, ओटीमध्ये तुम्ही खारीक, सुपारी, बदाम, हळकुंड आणि छोट्या खोबऱ्याचा तुकडा ठेवणार आहात. पण हळकुंड ठेवताना ते लेकरूवाळं असावं, म्हणजे काय, ज्याला फाटे फुटलेले असतात असेच हळकुंड घ्यायचे असते. तर अशा पद्धतीने हळकुंड आपल्याला घ्यायचं आहे, कारण वंशवृद्धीचे प्रतीक म्हणून हळकुंडाला हळकुंडाचा समावेश होतो. आणि जे फक्त सिंगल हळकुंड न फाटे फुटलेले असतं ते कधीच पूजेमध्ये किंवा ओटी भरण्यासाठी वापरायचं नाही. तर ज्यांना फाटे फुटलेलं हळकुंड आहे तेच असं फा हळकुंड वापरायचं आहे. घरच्या घरी नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरलेली असेल तर संपूर्ण दिवसभर किंवा रात्रभर ती ओटी देवीच्या समोर तशीच राहू द्या आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उचलून घेऊन मग तुम्ही ते साहित्य कशा पद्धतीने वापरता ते तुम्ही ठरवू शकता. देवीची ओटी भरण्याचं मुख्य कारण हे आहे की यामुळे आपल्याला एक प्रकारचं चैतन्य मिळतं, नवीन ऊर्जा मिळते. देवीची जी काही आध्यात्मिक ऊर्जा आहे ती आपल्याला प्राप्त होत असते आणि देवी आपल्याला संपूर्ण कुटुंबाचं कल्याण करते, रक्षण करते. त्यामुळे देवीला अशा पद्धतीने साडी चोळी अर्पण करतात करणं हेही खूप महत्त्वाचं मानलं जातं.
आता या व्हिडिओमधला सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे तुमच्या घ घरात महिला गरोदर आहे किंवा ती एकटीच आहे तर ती ओटी भरू शकते का? तर तुमच्या घरातील कोणीही महिला गरोदर असेल किंवा घरामध्ये जास्त महिला असतील तर त्यांनी देवीची ओटी नवरात्र काळामध्ये भरली तरीही पण चालेल. तुम्ही एकटीच महिला असाल तर तुमच्या व्यक् व्यतिरिक्त घरामध्ये फक्त पुरुष आहेत तर तुम्ही गरोदर आहात तर मग तुम्ही ओटी भरायची की नाही? ऑलरेडी तुमची ओटी भरलेली आहे तर तुमच्या पोटामध्ये बाळ आहे, त्यामुळे तुम्हाला जर कधी देवीची ओटी भरण्याची इच्छा असेल तर तुमचं बाळ वगैरे झाल्यानंतर तुम्ही स्वतः देवीच्या दर्शनाला जाऊ शकता आणि ओटी भरा भरू शकता किंवा घरी तुमच्या बाळालासुद्धा आशीर्वाद घेण्याच्या निमित्ताने तुम्ही देवीची ओटी भरली तरी चालेल. पण नवरात्र काळामध्ये ओटी भरण्यासाठी तुम्ही तुमच्या घरातील पुरुषांना पाठवलं तरी पण चालेल. म्हणजे कधी काय असतं की महिलांचा एकतर मासिक धर्म असतो किंवा अशा पद्धतीने महिला जर गरोदर असतील तर हा प्रश्न येतो. नवरात्रीच्या काळामध्ये जर काही अडचण असेल तर तुम्ही घरातील पुरुषांनाही ओटी भरायला सांगू शकता. चला, देवीची ओटी भरायची वेळ येते तेव्हा जर आपल्याला घरातील स्त्रिया काही स्त्रियांना काही अडचण असेल, मासिक पाळी असेल, त्यामुळे ती ओटी भरू शकली नाहीत तर तिच्याऐवजी आपल्या घरातील इतर कोणत्याही एका सदस्याने देवीची ओटी भरली तरी चालेल. त्यामध्ये पुरुषांनीही ओटी भरली तरी चालेल. कुमारिका मुली असतील किंवा अविवाहित मुली असतील त्यांनीही ओटी भरली तरी चालेल. अगदी घरातील साडीसुद्धा तुम्ही देवीला नेऊ शकता, फक्त तुम्ही स्वतः ती नेसलेली नसावी, म्हणजे घडी न मोडलेली साडी असावी. तुम्ही देवीला ओटी भरण्यासाठी नेऊ शकता. तर बघा, अशा सोप्या पद्धतीने मनापासून तुम्ही जर ओटी भराल तर देवी आई नक्कीच तुमचा स्वीकार करेल आणि तुमच्या मनातील मोठ्यात मोठी इच्छासुद्धा नक्की पूर्ण करेल देवी आई. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्या पाहि पाहिल्याबद्दल धन्यवाद. मी तुमची खूप आभारी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.